सलग तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करून देखील फरांदे आणि हिरे या मंत्रिपदापासून वंचित राहिल्या. पाहूया सविस्तर बातमी. सलग तीन वेळा शहरातील आमदारकीच्या तीनही जागा भाजपच्या पारड्यात टाकूनही साधे राज्यमंत्रीपद सुद्धा न देता भाजपने नाशिकची उपेक्षा केल्याची तीव्र भावना सध्या नाशिककरांमध्ये आहे. विशेषतः आमदार देवयानी फरांदे आणि आमदार सीमा हिरे यांची हॅट्रिक तर आमदार राहुल ढिकले हे सलग दुसऱ्यांदा निवडून आले. पक्षातील वरिष्ठ पातळीवर या नेत्यांचा आवाज बुलंद नसल्याने तसेच परस्परांमध्ये समन्वय नसल्याने भाजपकडून नाशिकला डावललं गेलंय अशी चर्चा सुरू आहे. तब्बल पंचवीस वर्षे उलटूनही शहराला कॅबिनेट मंत्रिपद मिळालेले नाही, त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत याचे पडसाद उमटण्याची स्पष्ट चिन्ह आहेत. सलग तीन विधानसभा निवडणुकांमध्ये नाशिककरांनी भाजपच्या कमळाला पुरेपूर साथ दिली. किमान यंदा तरी त्याची परतफेड म्हणून मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नाशिक शहराला प्रतिनिधित्व दिले जाईल अशी सर्व नाशिककरांची अपेक्षा होती. प्रत्यक्षात नाशिक शहराला भोपळा मिळाल्यानं भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतप्त भावना असल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, nine news Maharashtra.